अजून लक्ष्मी माता ना माझ्या घरी येऊन बसू दे. सगळ्यांना काय वाटते की आमच्या घरी एसी आहे तर मी खूपच रिच आहे. चला बाबा,
हाय हॅलो नमस्ते, तुम्हाला सगळ्यांना मनापासून स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. मी आहे आर्यन. तुम्ही सगळे कसे आहे? बरे आहे ना? मी पण बरी आहे. आणि आज पण मी गार्डनमध्ये बसलेले आहे, लेकिन आज थोडंसं चेंजेस आहे. काल ना आम्ही आरोहीसाठी वाट बघत होतो, आज ना मला आयरासाठी म्हणजे की गुडियासाठी वाट ब- बघायला पाहिजे, क्योंकि आता आज ना आरोहीचं साडे दहाला सुटलं, एक्झाम होतं, दोन पेपर झाले तिचं, लेकिन गुडियाचं साडे अकराला सुटले आहे. मग मी काय केली, हिला घेतली आणि आज मंगळवार आहे ना, मग तसं तिकडे भाजी वगैरे घेतली. आता इथे बसून आपण पंधरा मिनटं झाले, अकरा वाजता येऊन बसलो तर सव्वा अकरा झालेला आहे. अजून पंधरा मिनिट वाट बघणार, नंतर गुडियाला आणायला जाणार. तेवढंच ना अर्धा तास एक एक तास डिफरन्स असतो ना, तो आम्हाला असं करावं पाहिजे, क्योंकि परत घरी जायचं तेवढंच वेळ होणार, परत घाईघाई पण होणार. म्हणजे की आम्हाला हे एक जवळ आहे गार्डन, म्हणजे की आरोहीचं आणि गुडियाच्या स्कूलच्या मध्ये आहे गार्डन. आरोहीचं इकडं स्कूल आहे आणि गुडियाचं इकडं स्कूल आहे. आरोही तिकडे जाते बघा खेळायला. नाश्ता वाश्ता काहीच केलं नाहीये, आता जाऊन ना मग तिकडे नाश्ता बनवायला पाहिजे. साबुदाणे वगैरे भिजून ठेवून आलेले आहे, क्योंकि आज आरोहीचं तर टिफिन नव्हतं, फक्त गुडियाचं टिफिन, त्यांच्या पप्पाचं टिफिन होतं. आता जाऊन ना नाश्ता बनवायला पाहिजे. आणि त्यांचा डब्बा वगैरे हे दिलेले आहे करून. आणि त्यांना कसं त्यांचं मध्ये त्यांचं जरासं त्यांना बरं नव्हतं ना, तेव्हा डॉक्टर म्हटले की नॉनव्हेज वगैरे खायचं नाही. त्याबद्दल आम्ही तरी मला वाटतं की महिना होत आला नॉनव्हेज आणलंच नाही आहे. हां, मध्ये एक दोन वेळा आपण ना फक्त खिमा पाव रोल वगैरे असतं बघा, चिकन रोल, ते आणलं होतं, लेकिन असं नॉनव्हेज आणून बनवलंच नाही. त्याबद्दल हे गुडिया आणि आरोही हे करत होते की पाहिजे म्हणून. त्याबद्दल काल ना संध्याकाळी त्यांचे पप्पा चिकन आणून ठेवले होते अर्धा किलो. आता ते मॅरिनेट वगैरे करून ठेवलेले, आता जाऊन ना त्याचं पुलाव करणार.
आता जस्ट येऊन घरी पोहोचले बघा बाई, चक्कर यायला लागली. पाणी त्यांचा बघा अवतार. आता ना पाणी आलेलं आहे तर पहिले भाजी धुवून घेते. अजून नाश्ता वगैरे काय केले नाहीये. आता आल्यानंतर फक्त कॉफी पिली. आता ना हे शेंगदाण्याचे ना वाटप काढायला पाहिजे जरा. एवढं पण काय जास्त भाजी आणली नाही, की मागच्या आठवड्याची अजून माझ्याकडे दोन तीन भाजी आहे.
तिची भाजी आणलंय आणि ते कॉलीफ्लावर आणलंय आणि ते मम्मानी टोमॅटो घातलं पण कपड्यावर सुकायला.
हे बघा एवढंच शेंगा आहे. आता ह्याला ना मग साबुदाणे करायला शेंगदाण्याचं कूट पाहिजे ना. आता हे निवडायला पाहिजे ह्याला. आलाच हे शेंगदाणे सगळं हे करून ठेवली तर लाईटच गेली आहे. आता कसं वाटप काढायचं? अजून लाईट आलीच नाही बघा. त्याबद्दल मी असंच केली हे बघा साबुदाणे. काय एवढं काय मला काय खास वाटे नाही आता, तरी पण आता खातो की सकाळपासून काहीच नाही बघा. फक्त काम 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 मध्येच मरून जायचं व्यवस्थित. एवढं पण काय खास म्हणजे ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचे कूट घातलं तरी छान वाटतं असं बघितलं तर. आणि ते चिकन पुलाव करायचं होतं ते तरी आता मी रात्रीच करते, म्हणजे आत्ताच वाजले दीड, आता कधी करू आता. तर ना पावणे सात वाजलेले आहे. चला आता चिकन पुलाव पुलाव करूया. आणि सगळं मी तयारी करून घेतलेली आहे. हे बघा, हे एक मोठं कांदा एक छोटं कांदा कापून घेतले, एक टोमॅटो हे, कोथिंबीर आहे. आणि हे बघा आपले खडे मसाले आहे. आणि हे आपले मसाले आहे बघा, सगळं बेसिक मसाला आहे. हे तिखट आहे आपलं मालवणी आणि काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे, धनिया पावडर आहे, जिरा पावडर आहे आणि एक हळद आहे. आणि हे एक आलं लसूण पेस्ट घेतलेले आहे. आणि हे बघा दही आहे. ॲक्च्युली मी मॅरिनेट करून फ्रीजमध्ये ठेवलेले आहे चिकन. आणि त्याच्यामध्ये ना काल माझ्याकडनं दही जरा कमी पडलं, मतलब की खूप फक्त तीनच चमचे असणार एवढंसं दही होतं. त्याबद्दल आत्ता मी परत थोडंसं दही घालते. हे बघा कालच मी मॅरिनेट करून ठेवली होती. फक्त अर्धा किलो आहे चिकन. घालते बघा, जिरा घालते, जिरा. आता कांदा घालूया, टोमॅटो घालूया. आता मीठ घालते. आता हे सगळं मसाले घालते. आलं लसूण पेस्ट घालूया. चला आता चिकन घालूया. आता हे बघा दही घालूया. हे ना तीन चमचा दही आहे. हे बघा हे छोटा चमचा
It's okay.
तांदूळ घालते, मीठ घालूया. माझ्याकडे ना तूप संपलेले आहे, त्याबद्दल मी ना अमूल बटर घालते एक चमचा. गरम मसाला घालूया. आणि हे बघा एवढंसं जरासं ना फूड कलर घालते. लास्ट कोथिंबीर.
चला आता हे बंद करते. आणि हे बघा, हे ढाकण बंद करून ना तीन सिटी काढते. केली. हां, तुम्हाला आवडलं असेल तर माझा रेसिपी बघा, नाहीतर नाही बघायचं तर स्किप करून तुम्ही जाऊ शकता, काय फोर्स नाही आहे. माझा रेसिपी बघा, तुम्ही ट्राय करा. हां, आणि सगळ्यांना काय वाटते की आमच्या घरी ए सी आहे तर मी खूपच रिच आहे. चला बाबा, तुमच्या तोंडाने तुम्ही सांगताना खरंच आता ह्याच्या पुढे ना मी खरंच मी आपल्याला म्हणजे मी स्वतः सांगते की मी रिच आहे म्हणून. चला तुमच्या तोंडाने तरी म्हणजे की होऊ दे मला ना अजून लक्ष्मी माता ना माझ्या घरी येऊन बसू दे, आमच्या जीवनात बसू दे, तुमच्या तोंडाने तरी ते तरी होऊ दे. आता मी म्हणते फक्त मी मिडल क्लास फॅमिली आहे, आमचे हे प्रॉब्लेम आहे ते प्रॉब्लेम आहे, लेकिन एक एक कोणतरी आहे, मी तुम्हाला ना नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगते, त्याचं नाव सांगते, त्याचं हे पण मी व्हिडिओमध्ये दाखवते. त्याचं एक काहीतरी चॅनल आहे, एक सबस्क्रायबर नाही, एक तीन तीन सिटी झालेले आहे. आता गॅस बंद केली मी. आता नाही ते पूर्ण थंड होऊ दे, मग ते की पूर्ण त्याचं एअर जाऊ दे. आणि अजून आम्हाला जेवायला वेळ खूप वेळ आहे, म्हणजे की आठ वाजता वगैरे, तेव्हा तुम्हाला मी दाखवते.
आता आठ वाजलेले आहे. चला आता जेवूया.
चला आता जेवण करून घेते. हे बघा किती छान झालेलं आहे, बासमती राईस आहे. हे बघा छान शिजलं चिकन.
मा चपाती सोबत दे. चपाती सोबत दे.
चपाती खाते. आणि जरा दही पण घेतलेलं आहे मी. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा माझा रेसिपी. आणि मला ह्याच्यामध्ये असं भेट तर मला मेथीची भाजी पण घालायचं होतं, पण कसं एक तरी वेळ झाले, परत निवडत बसा, हे करा, ते खूप कंटाळा येणार. पुढच्या वेळी कधीतरी घालून करते. चला मग आता हा ब्लॉग मी इथंच एंड करते. प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करा. नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबा. चला उद्या भेटू एक नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, good night, take care.